मध्य रेल्वेच्या पुणे विभागाअंतर्गत दौंड मनमाड रेल्वे मार्गावरील दौंड आणि काष्टी स्थानकादरम्यान पायाभूत सुविधांच्या मजबूतीकरणासाठी दुहेरीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. या कामासाठी प्री नॉन इंटरलॉकिंग आणि नॉन इंटरलॉकिंग प्रक्रिया राबवण्यात येणार असून त्या अंतर्गत विशेष ट्रॅफिक व पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळं पण तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पुणे विभागातील रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम होणार आहे. या मेगा ब्लॉकमुळे अनेक प्रवासी गाड्या रद्द करण्यात आल्या असून काही गाड्यांचे मार्ग परिवर्तन, पुनर्निर्धारण तसेच नियमन करण्यात आलंय. प्रवाशांनी प्रवासापूर्वी आपल्या गाडीची सद्यस्थिती तपासूनच नियोजन करावे, असं आवाहन मध्य रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. काही लांब पल्ल्याच्या गाड्या आपल्या नियोजित मार्गाऐवजी इगतपुरी, कल्याण, पनवेल, कर्जत, लोणावळा मार्गे किंवा सोलापूर, लातूर, परळी, परभणी, औरंगाबाद मार्गे धावणार आहेत. त्यामुळे या गाड्यांच्या प्रवासाच्या वेळेत वाढ होण्याची शक्यता आहे. काही गाड्या उशिरानं धावणार. पुणे अमरावती, पुणे लखनौ, पुणे हटिया आणि पुणे जबलपूर एक्सप्रेस या गाड्या जानेवारी महिन्यात विविध तारखेंना एक ते दोन तासाहून अधिक विलंबानं सुटणार आहेत. तसेच काही गाड्यांचे विभागामध्ये नियमन करण्यात आले असून त्या निर्धारित वेळेपेक्षा उशिरानं धावतील. रेल्वे प्रशासनानं स्पष्ट आवाहन केलंय की हे ब्लॉक्स रेल्वे पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी व भविष्यातील सुरक्षित जलद रेल्वे वाहतुकीसाठी अत्यावश्यक आहेत. त्यामुळे प्रवाशांनी या कालावधीत होणाऱ्या गैरसोयीबद्दल सहकार्य करावे आणि प्रवासापूर्वी अधिकृत रेल्वे संकेतस्थळ, हेल्पलाईन किंवा एस एम एस सेवेवरून गाडीची माहिती तपासावी, असं आवाहन करण्यात आलं आहे. दौंड काष्टी दुहेरीकरण पूर्ण झाल्यानंतर पुणे विभागातील रेल्वे वाहतूक अधिक सुरक्षित, वेगवान आणि क्षमतेनं पूर्ण होणार असल्याचं मध्य रेल्वेनं नमूद केलं आहे. ब्लॉक कालावधीत पुणे अमरावती, अमरावती पुणे, पुणे नागपूर, पुणे नांदेड, नांदेड पनवेल, दादर शिर्डी यांसह हमसफर व गरीब रथ एक्सप्रेससारख्या महत्त्वाच्या गाड्या विविध तारखेंना पूर्णतः रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळं विदर्भ, मराठवाडा आणि मुंबई पुणे मार्गावरील प्रवाशांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागणार आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.